हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना साबू एक किलो साबुदाणा भिजत टाकतोय रात्रीचा आणि सकाळी त्याचे ना साबुदाण्याचे कुरकुरे करणार आहोत. तर आता असं एक किलो साबुदाणा घेतला, आता स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेते आणि भिजत ठेवते. ते दुसऱ्या पाण्याने धुते परत. सर्व पाणी काढून घेतले आणि आता स्वच्छ पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचं. आता झाकण ठेवते आता त्याच्यात. ठेवला भिजत साबुदाणा, झाकण ठेवते. साबुदाणा टाकलेला भिजत फुललाय चांगला बघा, असा चांगला भिजलाय पण एकदम असा छान असा. आता एक किलो साबुदाण्यासाठी ते बटाटे घेतले, तीन किलो बटाटे आहेत ते. आता हे धुवून उकडत टाकते. कुरकुरे बनवणार आहोत आपण उपवासाचे. तीन चार शिट्ट्या करून घेते. त्याच्यात एक चमचा मीठ टाकून घेते. झाले बघा बटाटे उकडून उकडून. आता याचे साल काढून घेते ते बटाट्यांचे सर्व बटाटे झाले सर्व सोलून घेते, साल काढून घेते. आता मी किसून घेतली आहे अशी स्टीलची, त्याच्यावरती असं किसून घेते सर्व बटाटे. गॅसवरती मोठा टोप ठेवला आता आणि बघा बटाटे पण सगळे करून घेतले, किसून घेतले. एक जग भरून पाणी घेतले, आता ते उकळायला.
झाकण ठेवून उकळू देते ते. आणि उकळतं इकडे तोपर्यंत बघा मीठ घेतले त्या त्यासाठी टाकण्यासाठी पाच चमचे, दोन मोठे चमचे मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि हे दोन मोठे चमचे जिरे घेतले. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते जिरे, सगळं एकत्रच करून घेते बारीक. बघा मीठ, मिरची, जिरे बारीक करून घेतले. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर टाकू नका. आता त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ मीठ टाकून घेते, हलवून घेते चांगलं आणि हे साबुदाणे टाकते त्याच्यात. साबुदाणे चांगले ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घेते. आता थोडं घट्ट वाटतं, याच्यात अजून पाणी लागेल. साबुदाणा होत आला ट्रान्सपरंट. इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं, ते गरमच पाणी टाकायला त्याच्यात थोडं पाणी टाकून घेते अजून आणि हलवून घेते चांगलं. झाला बघा साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट असं. आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घेते, असं टाकून हलवून घ्यायचा चांगला. टाकून घेते सर्व, हलवून घेते सर्व, हलवून सर्व एकजीव करून घेते. हे बघा आता पिशवीमध्ये भरून घेते ते. पिशवीमध्ये असं भरून घेतले आता मिश्रण. आता त्याला असं चांगलं रबर लावून घेते.
हे मग आता इथे ना कात्रीने असं कट करून घेते, छोटंसं होल पाडून घेते आणि आपल्याला आता असे कुरकुरे करून घ्यायचे. किती साईजचे कसं करायचं वगैरे ते आपण ठरवायचं. असं सर्व करून घेते मी आता अशा प्रकारे. हे बघा सगळे असे कुरकुरे करून आता एक दोन दिवस ना चांगले कडकडीत उन्हात वाळवले. त्याला काही साच्याची पण गरज नाही, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं आणि सरस असे कुरकुरे करून.
हे बघा, उपवासाचे कुरकुरे केलेले आहेत असे छान सुकलेत आता करकरीत. आता ते तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये तेल ठेवलं इकडे. छान हलके फुलके झाले एकदम छान. असे याच्यामध्ये फोटो घे. आता हे सर्व करून दाखवते. एकदम असे फुटतात एकदम आतून एकदम असं मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.